जामा मशिदी संदर्भातील तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंह यांचं पत्र फाईलमधून गहाळ झालंय. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिल्ली हायकोर्टात ही माहिती दिली आहे. जामा मशिदीला संरक्षित स्मारक करू नये अशा आशयाचं पत्र मनमोहन सिंह यांनी पुरातत्व विभागाला दिलं होतं. या पत्रामुळे जामा मशिदीला संरक्षित स्मारक करण्यापासून रोखण्यात आलं होतं. आता या सर्व प्रकरणावरून राजकारण सुरू झालं असून भाजप प्रवक्ते प्रेम शुक्ला यांनी काँग्रेसवर आरोप केलेत. तसंच हे मुस्लिम तुष्टीकरण असल्याचं म्हणत शुक्लांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला आहे.
कुठलाही हिंदू मंदिर असेल, बौद्ध किंवा जैन मंदिर, जर ते आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या नियमाप्रमाणे त्यांना नियमाखाली त्यांचा काही तरतुदी असेल तर त्यात कधीही कुठलीही बदल काँग्रेसच्या कुठल्याही सरकारने केला नाही. पण जेव्हा जामा मस्जिदचा प्रसंग आला तेव्हा काँग्रेसच्या डॉक्टर मनमोहन सिंग सरकारने आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं परव्ह्यूप्रमाणे त्याला बाहेर केला. हा काँग्रेसचं जे मुस्लिम तुष्टीकरणचा, मुस्लिम वोट बँक साधण्याचा जे नेहमीचा प्रयत्न असतो त्याचाच एक प्रमाण आहे.
तर या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्यासोबत. शिवाजी, जामा मशिदी संदर्भामध्ये मनमोहन सिंह यांनी जे पत्र लिहिलेलं होतं ते आता फाईलमधून गहाळ झाल्याचं कळतंय, तशी माहिती देखील देण्यात आलेली आहे. काय अधिकची माहिती या संदर्भातली?
प्राची jama masjid ही अत्यंत प्राचीन वास्तू आहे आणि अशा प्राचीन वास्तूंना संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलं जातं.
हम्म
आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाकडे ही इमारत जाणं अपेक्षित होतं. सोळाशे छप्पन्न साली शहाजहानने ही jama masjid बनवली होती आणि त्याला साधारण तीनशे अडुसष्ट वर्ष पूर्ण झालेली आहेत.
हम्म
अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चार साली जामा मस्जिदला आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया कडे दिले जाण्याची शक्यता होती. त्यासाठी त्याला संरक्षित स्मारक घोषित केलं जाणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात होती. त्या दरम्यान जामा मस्जिदच्या इमामने तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना पत्र लिहिलं आणि jama masjid जर घोषित केल्यानंतरचे परिणाम त्या पत्रामध्ये सांगण्यात आले होते. त्यानंतर पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी jama masjid संरक्षित स्मारक घोषित केलं जाणार नाही या आशयाचं पत्र लिहिण्यात आलं होतं आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणावरती काही याचिकाकर्ते न्यायालयात गेले होते.
हम्म
दिल्ली उच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्यांनी या संदर्भात माहिती मागवली आणि त्यांनी सांगितलं की तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अशा प्रकारचं पत्र का लिहिलं, ते पत्र समोर आणलं जावं.
हम्म
आणि दुसरा मुद्दा होता की jama masjid ही राजधानी दिल्लीतील महत्वाच्या जागेवरती आहे, मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण तयार झाली आहे. त्याचबरोबर जामा मस्जिदवरती काही विशेष इमाम लोकांचं वर्चस्व निर्माण झालेलं आहे. हे वर्चस्व मोडीत काढण्यासाठी ही याचिका होती. या सगळ्या प्रकरणावरती सतरा, अठरा आणि आता दोन हजार चोवीस उजाडलेला आहे.
नक्की शिवाजी, तरी खरं तर महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मनमोहन सिंह यांचं पत्र गहाळ झाल्यानंतर आता भाजपनं आरोप केलेला आहे, त्यावर काँग्रेस नेमकी काय भूमिका स्पष्ट करते याकडे लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.